या. रवी काळे पैलवान आता विजय झाला. त्या रवी काळे पैलवानसाठी देवीदास शिदोरे यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
आणि हलगी वादन करणाऱ्यांसाठी सुद्धा या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे.
रवी, बक्षीस घेऊन जावा.
भावी नगरसेवक रोहित भैया कातवटे यांच्या वतीनं 501 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे.
व्यासपीठावरती जाऊन
आणि जरा हलगी जोरात वाजवा.
बस. बस. कला एक कला, कला हे जीवन आहे. कला प्रत्येक जणाकडे असते, ती कला सादर करता यावं लागते. सादर करण्याचा अनेक जण प्रयत्न करतायत, पण त्या कलेला वावही मिळावा लागतो, कारण हे कलेचं युग आहे, कलियुग आहे. कला हेच जीवन आहे. त्या कलाकाराची कौतुक खऱ्या अर्थाने केलेलं आहे. दिलीप बारसकर यांच्याकडून रवी काळेला 500 रुपयाचं बक्षीस. आणि आता एक महिला कुस्तीपटूंची कुस्ती आखाड्यात लागणार आहे. चला, दोन्ही महिला कुस्तीपटूंना विनंती, आखाड्यात या. आणि ते झाल्यानंतर योगासन होईल. चनकवाडी सोसायटीचे चेअरमन, पैठण तालुका यांच्याकडून रवी काळे पैलवानला 500 रुपयाचं बक्षीस. महिला कुस्तीपटू आखाड्यात या.
हॅलो, शकील भाई.
सोनाली गिरगे विरुद्ध विशाखा पवार.
शकील भाई पिंजारी यांच्या वतीनं पैलवान काळे यांच्यासाठी 201 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे.
सार्थक लोखंडे, गोपाल दाते, धन्यवाद. शकील पिंजारे यांच्याकडून रवी काळे पैलवानला 200 रुपयाचं बक्षीस. बस, कुस्ती तिकडे चालू झाली आणि या दोन कुस्त्या झाल्यानंतर महिला कुस्तीपटूंची कुस्ती लागणार आहे. एक छोटा योगासनपटू योगा करून दाखवणार आहे. चला बाळू, कुस्ती करा.
सखारी नवतर आणि संपत नवतर पिंपरी शालिनी नेवासा यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. भाऊ भोंगळे बोदेगावचे उपसरपंच यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. देवीदास इसरवडे यांच्याकडून रवी काळेला 1000 रुपयाचं बक्षीस. कुस्ती करा. बाळू आक्रमक झालेला आहे. बाळूने कब्जा घेतलेला आहे. चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान असतोय. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती. अब बच गयो. आकडी आकडी आणि तिथंच किस्सा. बाळू बोडके, काका पवारचा पट्टा, नाशिक जिल्ह्याचा पैलवान विजय.